प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील दांडेकर पूल या भागामध्ये आज आपण इथे थांबलेलो आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, अ, स्वर्गीय महेश भाऊ लडकत यांच्या प्रयत्नातून एक शिल्प इथे साकारण्यात आलं होतं, बालाकोट एअर स्ट्राईक. पण हे शिल्प आज येथे अतिशय वाईट अवस्थेत तिथे झालेली आहे. या एकोणतीस प्रभागामध्ये भाजपचे अजून तीन नगरसेवक आहेत, त्यांना या गोष्टीचं कधीही लक्षात आले नाही. त्यांना नुसता सत्तेचा मलिदा खायचा होता. प्रशासन आणि हे आत्ताचे भारतीय जनता पार्टीचे स- काही जे नगरसेवक आहेत त्यांना याच्याकडे बघायला वेळ नाहीये. ऑपरेशन सिंदूर किंवा त्यांनी आत्ताच एक नवीन अ, मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या दिवशी एक रॅली काढली, त्यावेळी देखील त्यांना या शिल्पाकडे लक्ष देताना आलं. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्वतःकडे जरा आत्मपरीक्षण करावं आणि स्वतःच्याच पक्षातल्या ज्या स्वर्गीय महेशभाऊ लडकत यांनी जे एक शिल्प केलं होतं त्याची तत्काळ दुरुस्ती करावी आणि या अशा प्रकारच्या वास्तू अ, जे शिल्प आहे जे भारतातील स- सैन्याचं प्रतीक म्हणून अ, मिरवलं जातं, अशा जर का वास्तू धूळखात पडत असतील तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीने कुठेही ऑपरेशन सिंदूरचा देखील ग- गाजावाजा करू नये, कारण या एवढ्या मोठ्या बालाकोट एअर स्ट्राईकचं असं श- शिल्प हे आपण बघताय धूळखात पडले आणि अगदी मध्यवर्ती दांडेकर पूल या भागामध्ये हे शिल्प आहे. भारतीय जनता पार्टीच्या या सा- सत्ताधाऱ्यांना मला अशी एक विनंती आहे की त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ याची दुरुस्ती करून घ्यावी आणि प्रशासनाने देखील याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. प्रशासन या अशा गोष्टी बघून त्यांना रक्त का त्यांचं उसळत नाही हे सुद्धा कळत नाहीये. सत्ता ही काय नक्की कुठल्या प्रकारचं जनतेला मा- एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहे तेही कळत नाहीये. कारण एकीकडे हे अ, देश देशाबद्दल प्रेम करावं असं म्हणतात आणि या अशा प्रकारचं जर का शिल्प धुळकात पडलेलं असेल तर लोकांना त्याच्यामध्ये काय मेसेज मिळेल हे म- मला ते समजत नाही.